औपचारिक नियुक्तीशिवाय पदाचा वापर करू नये, असा आदेश एमआयएम प्रदेश अध्यक्ष यांनी दिलाय. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात आलंय की औपचारिक नियुक्तीशिवाय कोणीही पूर्वाश्रमीच्या पदाचा वापर करू नये. maharashtra प्रदेश कार्यकारिणी डिसेंबर 2024 मध्ये बरखास्त करण्यात आली होती. त्यानंतर केवळ काही निवडक जिल्ह्यांमध्ये अध्यक्ष आणि निरीक्षक यांच्या नव्या नियुक्त्या प्रदेश अध्यक्षांनी केल्या. मात्र काही माजी पदाधिकारी अद्यापही आपल्या जुन्या पदाचा उल्लेख करून पत्रव्यवहार, प्रसार माध्यमांशी संवाद तसेच सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं निदर्शनास आलंय. यावर कठोर भूमिका घेत 17 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांनी निर्णय घेतलाय. औपचारिक नियुक्ती नसताना कोणीही डिसेंबर 2024 पूर्वीचे पद वापरत असल्यास त्या कृतीस त्वरित बंदी घालण्यात यावी. जुन्या पदांचा उल्लेख करून लेटरहेड, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक आणि मुद्रित माध्यमांचा वापर करू नये. सर्व कार्यकर्त्यांनी या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी. तसेच नियमभंग झाल्यास संबंधित व्यक्तीवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. तर हा आदेश प्रदेशाध्यक्षांच्या निर्देशानुसार maharashtra प्रदेशाचे सहसचिव शफीउल्ला काझी यांनी अधिकृतरित्या प्रसिद्ध केलाय. Bureau report, news today 24.